आणि जे डबल ई. बाप पोरीला पोराला एकच सांगायला आहे, जे डबल ई कर जी आणि N double E T NEET. मग एक तर जी कर नाही तर काय कर, नीट कर. आमचा बाप फुटान हाणायचा, जे करायचं ते नीट कर म्हणायचा. काळ बदललेला आहे. फक्त विनंती एकच आहे, आपल्या घरची परिस्थिती लक्षात घ्या. मग त्या ठिकाणी आपला डॉक्टर बसलेला आहे, तुमचं बिल झालेलं आहे, शेवटी सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीचा दिवस असताना पंधरा हजार रुपये बिल झालेले आहे. बाप पन्नास वेळा दवाखान्याच्या त्या कॅबिनच्या समोर चक्रा मारायला आहे. बापाच्या डोक्यात एकच विचार आहे, पाच हजार रुपये कमी व्हावे. त्यासाठी बाप हजार वेळा चक्रा मारत असेल आणि आतून डॉक्टरचं लक्ष जात नसेल तर बापानं पोरीला पोराला एक शिकवा, तू डॉक्टर होय, डॉक्टर होय, मोठा दवाखाना बांध, आलिशान इमारत तयार कर, शंभर बेडचा दवाखाना तयार कर, पण ज्या कॅबिनच्या समोर फाटलेल्या धोत्रामध्ये, मळक्या रुमालामध्ये एखादा बाप पाच हजार रुपये कमी करण्यासाठी येरझारा मारत असेल तर तू डॉक्टर होणं चुकीचं आहे. तो लक्ष त्या शेतकऱ्याकडे गेलं पाहिजे, तू त्याच्या पाया पडली पाहिजे. पाच काय पंधरा हजार रुपये तुला माफ केलं पाहिजे, कारण कुठल्याही कर्माचा हिशेब देव पाहत असतो, हे लक्षात घ्या. मी बारावी बी एड असून म्हणू नका, त्या कर्माचा हिशेब आपल्याला ओळखायचा म्हणून एकच विनंती आहे. कारण होतंय काय माहितीये का, प्रत्येक जण येतो, मी गरीब होतो, माझी परिस्थिती वाईट होती, माझ्या बापान लोकांकडे काम केलं होतं, आता मी डॉक्टर झालो, आता मी एमबीबीएस झालो, आता मी नीट पास केली, आता मी कलेक्टर झालो, डेप्युटी कलेक्टर झालो, आणि ठोकायला कार्यक्रम गरीबाचा पुन्हा कार्यक्रम गरीबाचा ठोकायचा नाही. कारण जगात कुठली गोष्ट पाहण्यासाठी लोक नसेल ती पाहणारी गोष्ट देव असतो. म्हणून देवाच्या कर्तृत्वाला काय करा, थोडं भ्या, त्याची भीती बाळगा. आणि आपण जीवन जगत असताना आपल्याकडे मदत करण्याची इच्छा नसेल तर विनंती एक आहे, लोकांच्या भावनेबद्दल खेळू नका. रस्त्यावर चालताना रणरंत होऊ नये, एखादं गोरगरिबाचं लेकरू पैदल चालले, मान्य आपण त्याला बूट घेऊ शकत नाही, एवढं तरी म्हणू शकलो पाहिजे. यार त्या लेकराचे पाय झाले, ही वेदना जागृत करणं गरजेचं आहे. हे मला दहा पंधरा जण भंगार उड्या मारू लागले का, त्याचं मूळ कारण हे ज्याच्याकडे ट्युशन त्या मास्तराचं काम आहे, त्यांना ती वेदना शिकवा, त्यांना ती भावना शिकवा, ही काळाची गरज आहे. भंगार पोरगं चाळे करील का, पोरगं उड्या मारेल का, नाही तर दहा दिवस माझ्याकडे पाठवा, डबल माय बापाला बोलताना त्यांनी तीन वेळा विचार करा. हे मास्तराचं काम आहे, त्याच्याकडे दहशत असली पाहिजे. मास्तर हा विद्यार्थ्याचा कधीच मित्र नाही, आणि जो मास्तर विद्यार्थ्याचा मित्र आहे ते मास्तर नाही. हा शिक्षक हा विद्यार्थ्याचा मित्रच नाही, हे लक्षात घ्या. त्याचा रुबाब असला पाहिजे, त्याचा दरारा असला पाहिजे. जेव्हा पोरांची अडीअडचण वेगळी आहे तेव्हा बाप या नात्यानं त्यांना समजून घेतलं पाहिजे का, अरे शिक्षकाला मराठीमध्ये शब्द आहे मास्तर, आणि मास्तर म्हणजे काय, माईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन माझ्या स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचा हा दृष्टिकोन डोक्यात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून अंतःकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो, तो खरा मास्तर. ही भूमिका मास्तरांनी निभावली पाहिजे. त्याला विद्यार्थ्याचा मित्र व्हायची गरज नाही.